मित्रांनो, आज लोणी मार्केटमध्ये देवाची आळंदी या ठिकाणी सात वाघिणींची खरेदी तिकडून झालेली आहे. तर हे पाटील तिकडून गाय खरेदी करण्याकरता लोणी मार्केटला आले. तर आपल्या गावातीलच एक व्यापारी आहे दत्तात्रय गडाख, त्यांच्याकडून यांनी या गाय खरेदी केलेल्या आहे. तर चला मग त्यांच्याकडून सविस्तर माहिती विचारून घेऊ, गायीची खरेदी कितीमध्ये झाली आणि समोरच्या पार्टीला व्यवहार पटला का नाही पटला, कसं झालं काय, आपण सविस्तर बोलून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय बापूसाहेब गडाख.
किती गाय दिल्या आज यांना?
यांना टोटल 7 गाया दिल्या.
काय भावाने दिल्या गाया?
आता आम्ही 1.20 म्हणत होतो, नंतर 1.10 म्हणत होतो. शेठने मागितल्या 80 गाया मागितल्या, नंतर 85 मागितल्या. मग आम्ही थोडं कम हे केलं आणि त्यांनी पण पैसे वाढवले. 95च्या या भावाने ह्या गाया सातीच्या साती गाया दिल्या यांना. दाखवा एक.
तर मित्रांनो, लांबून आलेलं गिराईक होतं.
लांबून.
देवाच्या आळंदी या ठिकाणून भाऊ गाय घेण्याकरता आले होते.
गाया काही 25 प्लसच्या आहे, काही 22 प्लसच्या आहे.
तर मित्रांनो, काय असं ते स्पष्ट सांगितलेलं आहे भाऊंनी, काही 22 प्लस आहे, काही 25 प्लस आहे. तर सरसकट व्यवहार किती झाला म्हणायचं मग?
95च्या भावाने.
95च्या भावाने सातही गाय दिलेल्या आहे. तर ज्यांनी गाय घेतल्यात त्या मालकांची आपण मुलाखत जाणून घेऊया. पाटील, कोणत्या गावावरून आले?
मरकळ, आळंदी देवाची.
देवाची आळंदी. काय कसा झाला व्यवहार?
व्यवहार 95 झाला सगळा.
झाला का एका एक ठोक व्यवहार झाला का?
एक ठोक झाला.
का यांनी सांगितलं आणि किमतीत आणि तुम्ही बोलते त्या किमतीत काही फरक आहे?
नाही नाही.
गाया.
95लाच झाला ना व्यवहार? परवडल्या गाय
चांगलं सांगतो, गाया घेऊन जाऊन.
क्वालिटी कसं काय वाटली गायांची?
क्वालिटी चांगली गाय.
भाऊंचा स्वभाव कसा काय वाटला? सगळ्यात मेन व्यवहार झाला का? तुम्ही लय पडून 80 गाया मागितल्या ते भाऊंनी 1 लाख रुपये 20,000 काय ती किंमत सांगितली होती.
आपल्याकडं
व्यवहार झाला का बरोबर?
द्यायच्या होत्या.
ओके, चालतंय.
म्हणून या गाया.
तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
दत्तात्रय बापूसाहेब गडाख, देवळाली प्रवरा. Mobile number 9822176521.
Okay, चालन. आपल्याकडं 8 दिवस गाय भेटतील ना बाजार व्यतिरिक्त?
बाजार व्यतिरिक्त आपल्या.
आता आपल्याकडे घरी गोट्यावर गाय कधी येतील?
आपल्याकडे शनिवारपासून गाय चालू होत्या.
तर मित्रांनो, आपण पुढच्या रविवारी म्हणजे ज्या बुधवारच्या बाजारच्या गाया उपलब्ध होणार आहेत, या गायांची व्हिडिओ आपण पुढच्या शनिवारी भाऊंच्या गोट्यावर जाऊन काढणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करून घ्या. चला तर तुम्हाला या गाया दाखवू. मित्रांनो, बघू शकता या गाया सगळ्या 7 गाया टोटल आहे देवाची आळंदी या ठिकाणी दत्तात्रय भाऊ गडाख यांच्याकडून विक्री झालेली आहे. व्यवहार अतिशय एकदम पारदर्शी व्यवहार आहे. व्यवहार काय असेल तुमच्यासमोर सगळं.